Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर हैदराबाद महामार्गावर पंधरा किलोमीटर अंतरावर बोरामणी थांब्यापासून डावीकडे पाच ते सहा किलोमीटर अंतरावर दावल मलिक यांचा दर्गा आहे. या दर्ग्याचे दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक दररोज येत असतात. विशेषतः गुरुवारी आणि रविवारी भाविकांची मोठी गर्दी असते. मात्र या दर्ग्याकडे जात असताना भाविकांनी जरा जपून जावं आणि विशेषतः आपल्या लहान मुलांकडे लक्ष द्यावे, कारण महामार्गापासून दर्ग्याकडे जाणारा पाच ते सहा किलोमीटरचा रस्ता अत्यंत दुरावस्थेत असून पावसाळ्यात तो चिखलमय आणि अत्यंत निसरडा झालेला आहे. त्यामुळे दुचाकीस्वारांना कसरत करतच दर्ग्याकडे जावे लागते. दर्गा परिसरात गेल्यानंतर आणखीन एक स्थळ भाविकांसाठी धोकादायक ठरू शकते, ते म्हणजे या परिसरात असलेली विहीर. ही विहीर दर्ग्यापासून हाकेच्या अंतरावर असून ती भाविकांसाठी धोकादायक बनली आहे. या परिसरात भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. आपण दुर्लक्ष केला तर ही विहीर मृत्यूला आमंत्रण देऊ शकते. या विहिरीला कोणतेही कुंपण नाही. दोन फुटी संरक्षक कठडे असले तरी त्याची पडझड झाली आहे. पावसामुळे सध्या विहीर तुडुंब भरली असून त्यावर शेवाळ साचले आहे. त्यामुळे पाण्याचा अंदाज येत नाही. विशेषतः लहान मुलांसाठी ही विहीर अत्यंत धोकादायक अशी आहे. म्हणून भाविकांनी आपल्या मुलांकडे विशेष लक्ष द्यावे असे आवाहन आम्ही या बातमीच्या माध्यमातून करत आहोत. तसेच दर्ग्याचे ट्रस्टी आणि संबंधित प्रशासनाने भविष्यात होणारा अनर्थ टाळण्यासाठी विहिरीचा बंदोबस्त करावा हीच अपेक्षा. पाहत रहा जनशक्ती न्यूज, जनतेसाठी जनतेसोबत.